बिग बॉस मराठी सीझन सहाच्या तिसऱ्या आठवड्यात घरातील तब्बल आठ सदस्य झाले आहेत नॉमिनेटेड. कमेंट्समध्ये फक्त एका स्पर्धकाची चर्चा रंगली आहे. कोण आहे तो स्पर्धक, जाणून घेऊया पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया बिग बॉस मराठी सीझन सहाच्या तिसऱ्या आठवड्यात कोणकोणते स्पर्धक नॉमिनेट झाले आहेत आणि घरातील कोणत्या सदस्याला प्रेक्षकांचा, ऑडियन्सचा चांगला प्रतिसाद मिळत आहे, कोणत्या स्पर्धकाची कमेंट्स बॉक्समध्ये चर्चा होत आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. बिग बॉस मराठीचा सहावा सीझन सध्या चांगलाच रंगात आला आहे. यावर्षी घरातून बाहेर पडलेली पहिली स्पर्धक ठरली आहे राधा पाटील. तिच्या एविक्शननंतर चाहत्यांना मोठा धक्का बसला होता. आता घरात तिसऱ्या आठवड्याची सुरुवात झाली असून नुकतंच मिस्टर इंडिया नॉमिनेशन कार्य पार पडलं आहे. मिस्टर इंडिया नॉमिनेशन टास्कमध्ये बिग बॉसने दोन दोन स्पर्धकाच्या जोड्या बनवल्या होत्या. यापैकी एका जोडीला समोर उभ्या असलेल्या दोन स्पर्धकांमध्ये कोणाला नॉमिनेट करायचं हा निर्णय घ्यायचा होता. या टास्क दरम्यान अनेक स्पर्धकांच्या मैत्रीत फूट पडल्याचं पाहायला मिळालं. विशेषतः दीपाली सय्यद यावेळी भावूक झाली होती. आयुष संजू हा कॅप्टन असल्यामुळे तो या आठवड्यात नॉमिनेशन प्रक्रियेतून सेफ होता. तर शेणाचं दार अन मेणाचं दार हा टास्क खेळण्यास नकार दिल्याने बिग बॉसने आधीच सोनाली राऊतला थेट नॉमिनेट केलं होतं. या संदर्भात तिला भाऊच्या धक्क्यावर सुद्धा जाब विचारण्यात आला होता. आता सोनाली राऊतसह या आठवड्यात मिस्टर इंडिया टास्क खेळताना कोण कोण नॉमिनेटेड झाले आहे पाहूयात. घरातून बेघर होण्याच्या प्रक्रियेसाठी नॉमिनेट झालेले आठ सदस्य पुढील प्रमाणे आहेत. त्यामध्ये नंबर एक वरती आहे सोनाली राऊत, त्यानंतर दीपाली सय्यद, तीन नंबरवरती आहे विशाल कोटियान, चार नंबरवरती आहे प्रभू शेळके, पाच नंबरवरती प्राजक्ता शुक्रे, सहा नंबरवरती करण सोनवणे, सात नंबरवरती ओमकार राऊत आणि आठव्या नंबरवरती आहे रुचिता जामदार. हे आठ सदस्य घरातून बेघर होण्याच्या प्रक्रियेसाठी नॉमिनेट झाले आहेत. पण या सगळ्यात सध्या सोशल मीडियावर कमेंट्समध्ये ओमकार राऊतची चर्चा रंगली आहे. नॉमिनेट झालेल्या आठ स्पर्धकांमध्ये ओमकारला जास्तीत जास्त मतं द्या असं आवाहन कमेंट्समध्ये दिव्या शिंदेच्या चाहत्यांकडून केलं जात आहे. कारण त्याने दिव्याला सेफ करण्यासाठी ठामपणे आपली मतं मांडली असं एपिसोडमध्ये पाहायला मिळालं. घरात राहिलेल्या सोळा स्पर्धकांना बिग बॉसने गोल्डन रेशन कार्ड दिलं होतं. पण मिस्टर इंडिया नॉमिनेशन टास्क दरम्यान काही जोड्यांना नीट विचार करून बहुमताने निर्णय घेता आला नाही. यामुळे सध्या सगळ्यांना शिक्षा म्हणून ब्रॉन्झ रेशन कार्ड देण्यात आलं आहे. फक्त एकट्या आयुषला बेडवर झोपण्याची परवानगी आहे. अन्य स्पर्धक स्लीपिंग बॅगवर झोपतील असे आदेश देण्यात आले आहेत. याशिवाय सोळा जणांना मिळून एकच टॉयलेट वॉशरूम यूज करता येणार आहे असं बिग बॉसने सांगितलं आहे. दरम्यान आता बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या आठवड्यातून कोणता स्पर्धक बाहेर जाणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या आठ सदस्यांपैकी कोणत्या सदस्याने बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घ्यायला हवा याबद्दल काय आहे तुमचं मत? या आठवड्यात ओमकार राऊत हा बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेऊ शकतो का?
कारण ओमकार राऊत याचं कॉन्ट्रीब्युशन इतर सदस्यांच्या तुलनेत बिग बॉसच्या घरामध्ये कमी आहे. मात्र दिव्या शिंदेच्या फॅनने ओमकार राऊतला जर वोट केलं तर ओंकार राऊत याही आठवड्यात वाचू शकतो. मात्र कॉन्ट्रीब्युशन प्लस वोटवरती असेल तर ओंकार राऊत हा नक्की बिग बॉसच्या घरातून बाहेर जाणारा तिसऱ्या आठवड्याचा सदस्य बनू शकतो. दरम्यान बिग बॉस मराठीचा सहावा सीझन पाहायला तुम्हाला मजा येते का? बिग बॉस मराठी सीझन सहाव्या पर्वातील तुमचा आवडता सदस्य कोणता आहे? कोणत्या सदस्याने लवकरात लवकर बिग बॉसच्या घराचा निरोप घ्यायला हवा आणि कोणत्या सदस्याला तुम्ही विनर म्हणून पाहताय? या साऱ्यांबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. फायनल वोटिंग ट्रेंड जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये बिग बॉस मराठी सीझन सहा अशी कमेंट करा. मनोरंजन विश्वातील आणि बिग बॉस विषयीच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.